कणकवली नगराध्यक्षपदी भाजपकडून समीर नलावडे यांनी आपला नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी मोठ्या संख्येने भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. कणकवली नगरपंचायतचे निवडणूक निर्णय अधिकारी दीक्षांत देशपांडे यांच्याकडे हा अर्ज सादर करण्यात आला. यावेळी नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री समीर नलावडे, बंडू हरणे, गावाचे मानकरी सदानंद राणे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष श्री अभित नाईक व राजू गवाणकर आदी मान्यवर उपस्थित होते. पाहूया समीर नलावडे यांची पहिली प्रतिक्रिया.
कणकवली नगरपंचायतचा नगराध्यक्षाचा आज अर्ज दाखल केला. सन्माननीय आपले लोकप्रिय खासदार आदरणीय राणेसाहेब यांच्या आशीर्वादाने काल त्यांचा आशीर्वाद घेतला. त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, आपले लोकप्रिय प्रिय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते मंडळींचा, पदाधिकाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन आज मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला. काही अर्ज, जवळजवळ नऊ अर्ज माझ्या नंतर नऊ उमेदवारी अर्ज नगरसेवकांचे देखील दाखल झाले. भारतीय जनता पार्टीची जी ताकद आहे ती येणाऱ्या तीन तारीखला तुम्हा सर्वांना दिसेल. कणकवली नगरपंचायतच्या विकासाच्या दृष्टीने जी जी पावलं उचलायला पाहिजे ती प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि राणेसाहेब या तिघांनी कणकवली शहराचा विकास केला आणि या विकासाच्याच जोरावर कणकवली नगरपंचायतवर तीन तारीखला भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणार आहे.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.